जी राज्य घटना आहे, राज्यघटनेच्या तरतुदी आहेत, त्याच्याशी कोणीही विचलित होऊ शकत नाही.
हम्म.
ज्या पद्धतीनं आज मराठा समाजाला आरक्षण दिलं तो राज्य सरकारचा सब्जेक्ट होता म्हणून ते करू शकले, परंतु अनुसूचित जमाती आणि जातीमध्ये घटनात्मक तरतूद आहे, त्या ठिकाणी कोणताही असं ढिलेपणा नाहीये, सिद्ध करावंच लागेल.
हम्म. इथे नाही आलं. हो. हम्म. हम्म. हो.
माझ्या मित्रांनी सांगितलं की सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक दृष्ट्या Dhanagar समाज मागासवर्गीय, बरोबर आहे ना?
हम्म.
म्हणूनच केंद्र सरकारने इतर इतर मागासवर्गीय यादीमध्ये बत्तीस क्रमांकावर Dhanagar समाजाला घेतलेला आहे.
हम्म.
राज्य सरकारने जरी व्हीजेएनटीत घेतलं तरी तो ओबीसी मध्ये आहेच.
बर.
म्हणजे आपण जे सर्व चर्चा करतो आहे की समाज घट प्रस्थापित समाज घटकातला Dhanagar समाज हा एक घटक आहे.
हम्म. हम्म.
जर त्या ठिकाणी ओबीसीच्या लिस्टमध्ये केंद्र सरकारच्या यादीमध्ये असेल तो अनुसूचित जमाती किंवा ट्रायबल आहे, शक्यच नाही.
हम्म.
ते ओबीसीच्या लिस्टमध्ये ऑलरेडी येतो.
हम्म.
आणि म्हणून आपलं अँथ्रोपोलॉजिकल, अनुवांशिक दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या त्याची ॲफिनिटी, आप्तसंबंध दाखवा लागतील, आदिवासीचे देवदेवता दाखवा लागतील.
बर. हम्म. हो. बर.
प्रस्थापित समाजातल्या देवदेवता, प्रस्थापित समाजातले संस्कार हे चालणार नाही.
हम्म.
आदिवासी जरी त्या ठिकाणी चांगले कपडे घालून आला असेल पण तो ज्या जमातीमध्ये राहतो त्याची ढोल संस्कृती असेल, त्या संस्कृतीशी त्याचं साधर्म्य पाहिजे.
तो तो मुद्दा लक्षात आला. हो. तो तो मुद्दा लक्षात आला वळवीजी. मगाशी तुम्ही म्हणताय तोच मुद्दा मगाशी आपले मानववंशशास्त्रतज्ञ होते, त्यांनी तोच मुद्दा मांडलेला आहे की तुमचे बाकीची भौतिक संस्कृती वेगळी असेल पण तुमची कल्चरल, ज्याला मानसिक भावनिक संस्कृती आहे त्याची प्रतिका तुम्हाला सिद्ध करावी लागतील. तो मुद्दा अर्थातच तज्ञांचा मुद्दा आहे.
परंतु माझं म्हणणं आहे की राजकीय दृष्ट्या हा प्रश्न करू नका, राजकीय दृष्ट्या प्रश्न करू नका.
शेव ते तो आता झालेलाच आहे, तो थांबवणार कोण आहे? मला तोच मुद्दा फक्त आसबे सरांना विचारायचा आहे. आसबे सर, हे सगळं आरक्षणाचा हा एक हा मधमाशाच्या.